एक हजार पाचशे पंच्याहत्तर शाळा आणि शेकडो शिक्षकांवर टांगती तलवार. महाराष्ट्र शासनाच्या नवीन संच मान्यतेच्या धोरणामुळे जिल्हा परिषद शाळांमधील पाचशेहून अधिक शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता आहे. याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होणार असून अनेक शाळांचे अस्तित्व धोक्यात आले असून पंधरा मार्च दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी शिक्षकासह शिक्षक संघटनांनी केली आहे. पूर्वी इयत्ता सहावी ते आठवीकरिता छत्तीस विद्यार्थ्यांवर तीन शिक्षक मान्य होते. मात्र नवीन धोरणानुसार अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांमागे तीन शिक्षक असतील. यामुळे ज्या शाळांमध्ये सहा ते आठवीच्या वर्गात वीसपेक्षा कमी विद्यार्थी आहेत तेथे शिक्षकच राहणार नाही. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेत स्थलांतर करावे लागणार आहे. या बदलामुळे एकट्या अमरावती जिल्ह्यातील पाचशेहून अधिक शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळांवर तीन हजार नऊशे सदुसष्ट शिक्षक कार्यरत आहे. जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या एकूण शाळा किती? जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या प्राथमिक माध्यमिक एक हजार पाचशे पंच्याहत्तर शाळा आहे. या शाळांमध्ये गरीब कुटुंबातील हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहे. तसेच पाच हजारावर शिक्षक या शाळांमध्ये अध्यापनाचे कार्य करत आहे. संच मान्यतेच्या नवीन धोरणानुसार अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांमागे तीन शिक्षक असतील. यामुळे ज्या शाळांमध्ये सहावी ते आठवीच्या वर्गात वीसपेक्षा कमी विद्यार्थी आहे तिथे शिक्षकच राहणार नाही. एकशे पन्नासपेक्षा कमी विद्यार्थी असतील तर तेथे मुख्याध्यापकाचे पदही राहणार नाही. दोन हजार नऊ पूर्वी जिल्हा परिषदेच्या शाळासोबतच खाजगी अनुदानित शाळांमध्ये सुद्धा इयत्ता पाचवी ते सातवीसाठी पंचेचाळीस विद्यार्थ्यांवर चार शिक्षक होते. आता नवीन संच मान्यतेच्या निर्णयामुळे इयत्ता सहावी ते आठवी सत्याहत्तर विद्यार्थ्यांमागे केवळ दोन शिक्षक राहणार आहे. झेडपीच्या शाळांवर संकट. राज्य शासनाच्या नवीन संच मान्यतेच्या धोरणामुळे जिल्हा परिषद शाळांवर संकट ओढवणार आहे. कारण अनेक शाळांतील विद्यार्थ्यांची पटसंख्या घटली आहे. याशिवाय नवीन धोरणात अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांमागे तीन शिक्षकाचा निकष लावल्यामुळे कमी पटसंख्येच्या शाळेवर संकट अटळ आहे. नवीन संच मान्यता धोरण, खाजगी शाळांचे वाढते आकर्षण, पटसंख्येतील घट आदी बदलांमुळे जिल्हा परिषद शाळांसमोर संकट उभे झाले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.